बातमी आहे जुन्नर येथून. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवस्वराज्य यात्रेला किल्ले शिवनेरी येथून सुरुवात करण्यात आली. या यात्रेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, शिरूरचे आमदार अशोक बापू पवार, मेहबूब शेख, अनंतराव चौगुले, सत्यशील दादा शेरकर, तुषार थोरात, आदिनाथ चव्हाण, जितेंद्र बिडवई यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि अक्षय डोके यांनी घेतलेला हा आढावा.
छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानाच्या या किल्ल्याच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन महाराष्ट्रात रयतेचं राज्य आणण्यासाठी निर्धारपूर्वक आम्ही शिवस्वराज्य यात्रेची आज सुरुवात करतोय. महाराष्ट्रात जे महाराष्ट्रातल्या सरकारने प्रचंड गोंधळ आणि प्रचंड भ्रष्टाचार महाराष्ट्रात जो माजवलेला आहे त्याचं खरं बेगडू स्वरूप महाराष्ट्राच्या समोर मांडण्यासाठी आणि रयतेचं राज्य ज्या आदर्शपणाने चालवायचं आहे स्वप्न महाराष्ट्रासमोर योग्य पद्धतीनं मांडण्याचं काम ही शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रभर करेल, महाराष्ट्राचं जागरण करेल. महाराष्ट्र संपूर्ण महाविकास आघाडीच्या मागं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि पवार साहेबांच्या मागं आहे आणि यामुळं महाराष्ट्रात डॉक्टर अमोल कोल्हे आणि महाराष्ट्रातले सर्व नेते हे महाराष्ट्रभर भ्रमण करून महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघात जाणार आहेत.
लोकसभेच्या निकालाचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवरती होईल असं तुम्हाला वाटतं का? कारण यात्रेच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहात. दोन हजार एकोणीसला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनं अशाच पद्धतीची एक यात्रा काढलेली होती, त्याचा परिणाम विधानसभेवरती पाहायला मिळाला. काय नक्की संकल्प असणार आहे की जेणेकरून विधानसभा महाविकास आघाडीच्या हातामध्ये येईल, राज्य हातामध्ये?
महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेला कौल दिलेला आहे की हे महाराष्ट्रातलं आणि दिल्लीतलं सरकार आम्हाला नको आहे. अठ्ठेचाळीसपैकी एकतीस खासदारांनी भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी फार प्रचंड पाठिंबा आम्हाला दिला आणि महाराष्ट्रातलं हे सरकार जाणं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, ही महाराष्ट्रातल्या जनतेची खात्री आहे. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अधिकचा उत्साह आम्हाला जनतेमध्ये, कार्यकर्त्यांच्यात दिसतोय. आणि आमची यात्रा साधी आहे, काही इव्हेंट नाही आहे, फार मोठी आमच्याकडे अर्थव्यवस्था नाही आहे, पण साधेपणाने महाराष्ट्रातल्या जनतेला, सामान्य माणसाला मनाला जाऊन भिडण्याचं काम हे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आम्ही करू.
दुसरीकडं अ, तुमचेच आधीचे सहकारी मात्र आता दोन वेगवेगळे पक्ष झालेले पाहायला मिळतात, त्यांची सुद्धा जनसन्मान यात्रा पाहायला मिळते. बस आहे, बसला सुद्धा गुलाबी कलर पाहायला मिळतोय, सगळीकडे गुलाबी रंग केलेला आहे, त्याचा काही परिणाम पाहायला मिळेल का?
आम्ही जनतेचे रंग घेऊन चाललेलो आहोत. जनतेच्या मनातला, जनतेच्या विश्वासाचा जो रंग आहे त्याच्यात वैविध्य आहे, त्याच्यात मोनोटोनसपणा नाही आहे आणि जनतेची दुःख, जनतेचा आनंद, जनतेत समरूप होणारी आमची यात्रा आहे. त्यामुळे त्याला जनतेपासून वेगळं करण्याची, विशिष्ट रंग देण्याची आम्हाला आवश्यकता भासत नाही. आम्ही जनतेचेच आहोत, जनता आमच्या मागं आहे, जनता आमच्या बरोबर आहे आणि म्हणून आमची साधी यात्रा महाराष्ट्रात शेवटपर्यंत सामान्य माणसाच्या मनाला स्पर्श करून जाईल.
खरं तर राष्ट्रवादी लढणार महाविकास आघाडी.
आता त्याच्याबद्दल आकडा सांगणं योग्य होणार नाही, कारण आमच्या महाविकास आघाडीच्या चर्चा पूर्ण होण्याच्या आधी प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघातल्या जागा सांगणं हे महाविकास आघाडीच्या चर्चेत व्यत्यय आणणारं होऊ शकतं.
हॅलो कापरे व्हॉट्सअप बघ कापसे.
इथले स्थानिक आमदार अतुल बेनके पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गटातील अशी सुद्धा चर्चा आहे. यात काय तथ्य आहे?
असं मी ऐकलेलं आहे,
म्हणजे येणार आहेत?
मला भेटलेलं नाही, त्यामुळे माझा काही संपर्क नाही.
जर येणार असतील तर पक्षात घेतलं जाणार का पुन्हा?
अशा जर तरच्या प्रश्नाला छत्रपतींच्या किल्ल्याच्या या पहिल्या पायरीवर उभं राहून उत्तर देणं हे मला योग्य वाटत नाही.
नाही, गेल्या वेळेला पवार साहेबांचं त्यांनी इथे येऊन स्वागत केलं होतं. ते म्हणले मी इथला आमदार असल्यामुळे केलं. तुमचं स्वागत केलं त्यांनी, अतुल बेनकेंनी?
ए फोन बघा रे.
अजून तरी नाही. तुम्ही तुमच्या डोळ्या देखत जे काय होईल ते आहे. आमचं हे आहे, मी काही कोणाला खाजगीत भेटत नाही आहे या दौऱ्यात, त्यामुळे अजून तरी नाही आहे. आणि मला वाटतं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा बोलवलेला आहे. आमचे मित्रपक्षही काही प्रमाणात त्यात सहभागी झाले तर त्यांचं स्वागत आहे, पण जे आमच्या बरोबर नाही आहेत ते यात येतील अशी अपेक्षाही आमची नाही.
शिवस्वराज्य यात्रेची पूर्व एकची यात्रा आणि आत्ताची यात्रा काय फरक वाटतो, बदल काय वाटतात?
शिवस्वराज्य यात्रेची दुसरं पर्व जे आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेचा पाठिंबा लोकसभेत जो व्यक्त झाला आहे त्याचा आत्मविश्वास आहे. महाराष्ट्रातली सत्ता आमची येणार आहे याबाबत सर्वच महाराष्ट्राला जो विश्वास निर्माण झाला आहे तो विश्वास आज आमच्याबरोबर आहे. आणि महाराष्ट्रात ज्या सत्तेच्या बळावर ज्या चुकीची वागणूक आणि चुकीचे कारभार महाराष्ट्रात जो चालू आहे त्याला बाजूला काढून रयतेचं राज्य आणावं हा जनतेचा आशीर्वादही आमच्याबरोबर आहे. हे.